नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो शुभ सकाळ. मित्रांनो कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा, एन्जॉय करा, आनंदी राहा. तर मित्रांनो आज आहे तारीख आठ आणि आज आहे संडे. तर मित्रांनो आज आहे आपल्याला सुट्टी आणि आज आपण जाणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान किल्ले शिवनेरी. तर मित्रांनो माझ्यासोबत आहे प्रशांत. जायला काय जास्ती वेळ लागणार नाही, ऐंशीच किलोमीटर आहे फक्त. तर आज तिकडे जायचा प्लॅन केला आहे. एक्साइटमेंट खूप आहे तिकडे जाण्याची, कारण दोन हजार सव्वीसमध्ये आपण टार्गेट तरी ठेवलं आहे की जेवढे किल्ले आपल्याला पाहता येतील तेवढे पाहण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. त्यामध्ये आता एक शिवनेरी किल्ला आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो वाजले आहेत सव्वा सात आणि आपल्याला इथून वीस किलोमीटर पुढे जायचं आहे प्रशांतला घेण्यासाठी, कारण प्रशांत राहतो मोशीमध्ये, जिथे छत्रपती संभाजी महाराजांचं नवीन स्मारक उभं केलं आहे, सर्वात मोठं, पुण्यातलं सर्वात मोठं स्मारक उभं, तिथे तो राहतो. तर इथून वीस किलोमीटर आहे, आपल्याला जायला एक वीस मिनटं लागतील. तर आपल्याला पहिलं तिकडे त्याला घ्यायला जायचं आहे मित्रांनो, मग तिथे त्याला घेऊ आणि मग आपल्या प्रवासाला सुरुवात करू. चला तर मग मित्रांनो फायनली वाजले आहेत पावणे आठ आणि आता आपण पाहू शकता प्रशांतच्या इथे आलोय मोशी. पाहू, जय शिवराय.
So bright. We found our way into the grace again. Let's not pretend.
मित्रांनो फायनली आपण आता शिवनेरी किल्लाच्या पायथ्याशी आलो आहे आणि नाश्ता केला नव्हता, आता इथे नाश्ता वगैरे करून घेतो, म्हणजे आपल्याला गड चढायला थोडं एनर्जी येईल. नाश्ता केल्याशिवाय पर-, पर्यायी मार्ग नाही. पाहू शकता मित्रांनो, मी आणि प्रशांत आता नाश्ता करून घेतो आणि मग आपल्याला गड चढायचा आहे. शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्यापाशी आहोत. थोडं खालती आपण एक किलोमीटर थोडं खाली आहे, तिथे नाश्ता वगैरे आपण केला आणि आता खालती इथे गाडी पार्क केली आणि आता आपल्याला चलत पाहू शकता शिवनेरी किल्ला पाहायचा आहे.
खूप भारी वाटतंय मित्रांनो. असं एखादा दिवस मित्रांनो प्रत्येकाने काढला पाहिजे, जेणेकरून हा संडे आहे बरं का, रविवार आहे आणि त्याचा फायदा आपण घेत आहोत. माझ्यासोबत आहे प्रशांत, पाहू शकता. चला मित्रांनो, आपण आता पाहू शकता किल्ल्याच्या पहिल्या दरवाजापाशी आलोय. जय शिवराय मित्रांनो. आपण आता गडाचा दुसरा दरवाजा मित्रांनो पाहू शकता. हा दरवाजा गणेश दरवाजा म्हणून आहे.
हे हे नवीन बांधलेले बांध.
हम्म. पाहू शकता मित्रांनो, आपण आता तिसरा दरवाजा येथे आलोय. या दरवाजाचं नाव मित्रांनो पीर दरवाजा आहे. पाहू शकता.
Just feel my heart.
हा आहे चौथा हत्ती दरवाजा.
हा, नाईन्टी वन ला ते झालं होतं.
मित्रांनो, शिवनेरी किल्ला चढायला खूप भारी आहे बरं का. पायऱ्या आहेत, सपाट आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व व्यवस्थित दगडाच्या पायऱ्या आहेत, त्यामुळे थकवा येत नाही, फिरायला भारी वाटतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे पाहू शकता झाडं आहेत, त्यामुळे अजून खूप भारी वाटतं.
Night, I'll be by your side. Just stay, just Let's not pretend.
इथे श्री शिवाई मंदिर आहे. जय शिवराय.
We found our way again. We found our way again. We found our way. A new place. Just stay one more night.
म्हणजे तुम्ही.
<laughs> विरोधाचा विषय नाही मित्रांनो. शिवाई माते मंदिरच्या वरती थोडं आलं की इथे मेना दरवाजा लागतो, पाहू शकता. त्याच्याच पुढे मित्रांनो हा आहे कुलूप दरवाजा, पाहू शकता. काय मित्रांनो बांधकाम आहे, खूप सुंदर. मित्र आल्यानंतर आहे ना मित्रांनो, तुम्ही पाहू शकाल. त्यासाठी मित्रांनो ते यावं लागणार. शिवाजी महाराजांच्या काळात ही अशी जाती वापरत होते. प्रत्येक ठिकाणी असे डस्टबिन ठेवलेले आहेत, त्यामुळे कचरा होणार नाही. तसेच समोर वन विभाग जुन्नर शिवाई देवस्थान पण आहे, पाहू शकता मित्रांनो. पाहू शकता अशा जागोजागी पानपोई ठेवलेल्या आहेत, जेणेकरून गडावरती पाण्याची कमतरता भासणार नाही. मित्रांनो पाहू शकता हा आहे अंबरखाना, पाहू शकता. आपण आता आतमध्ये जाऊया, अंबरखान्याच्या आतमध्ये. हा आहे मित्रांनो अंबरखाना.
अंबरखान्याच्या समोरच इथे स्वच्छतागृह सुद्धा
वड्याचा एक दोन तुकडे करून टाकले होते.
आहे.
कालपर्यंत वड्यावर बसला होता तो.
छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थळ म्हणजे इकडे जावा. चला आता आपण मित्रांनो गड पूर्ण आपण चढलोय. आता आपण जात आहोत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान तिथं आहे, तिथं आता आपण जात आहोत. पाहू शकता मित्रांनो, शाळेतली सहल सुद्धा आलेली आहे. बारक्या कुठल्या शाळेत आला तुम्ही? बारकी लाजता बा.
स्कूलचं काय नाव आहे? त्यांनी तिथे लावलं इथे.
आता गडावरती अशा प्रकारे टाक टाक्या आहेत. हम्म. चलो
We live life the hard way, but not today. Just stay.
Finally मित्रांनो, चलो आपण आता श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थानापाशी आलेलो आहे. पाहू शकता. जय शिवराय, जय शिवराय मित्रांनो. पाहू शकता शाळेच्या सहलीसुद्धा इकडे आलेल्या आहेत. आज मित्रांनो रविवार आहे ना, त्यामुळे शाळेच्या सहलीसुद्धा आलेल्या आहेत. पाहू शकता वरती मित्रांनो.
मित्रांनो जय शिवराय.
हळू हळू थांब, मला तर येऊ दे. अरे मला येऊ दे.
दिसत नाही मध्ये जरा थोडं.
Just stay, just stay. Let's not pretend.
पालना पालना आहे.
मित्रांनो पाहू शकता. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो ऊन एकदम कडक पडले, पाहू शकता. जय शिवराय. मित्रांनो पाहू शकता आपण येताना थोडा स्नॅक्स घेऊन आलो होतो, भेळ घेऊन आलो होतो. मित्रांनो गडावरती आलो ना की पाहू शकता आपण आता चिंचेच्या झाडाखाली बसलोय. एवढा थंडावा आहे ना, गार अप्रतिम, म्हणजे भारी, खूप भारी. आणि त्याच्यासोबत आपण येताना भेळसुद्धा आणली होती, पाहू शकता. तर आता ती भेळ मस्त खाऊन वगैरे घेऊ या मित्रांनो भेळ खायला. आणि हा जो कचरा आहे तो एकतर डस्टबिनमध्ये किंवा आपण आपल्या बॅगमधून रिटर्न घरी घेऊन जाणार आहोत. ही जी पाण्याची बॉटल मित्रांनो खूप महाग आहे वरती बरं का. ही जी पाण्याची बॉटल आहेत आपण विकत घेतल्यासोबत हिचे पन्नास रुपये वरती आणण्यासाठी पन्नास रुपये सुद्धा आपण पे केलेत. म्हणजे ही रिटर्न आपण खाली घेऊन गेल्यानंतर आपल्याला पन्नास रुपये मिळणार. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. गव्हर्नमेंटने एक चांगला नियम तयार केला आहे जेणेकरून गडावरती असा प्लास्टिकचा कचरा वगैरे होणार नाही. तर आपण आपण पण आण जे काय आणलं आहे ते आपण एकतर डस्टबिनमध्ये पाहू शकता, तिकडे डस्टबिनसुद्धा आहे. तर आपण बॅगमधून आपण घरी घेऊन जाणार आहोत. या मित्रांनो मित्रांनो गडावरती आहे ना रिलॅक्स करायचा म्हणजे आराम करायचा जो क्षण आहे ना तो वेगळाच आहे बरं का. पाहू शकता आता मस्त आपण भेळ वगैरे आणली होती, ते मस्त खाल्ली वगैरे. आणि आता इथे हे बघा पाहू शकता चिंचेचं झाड आहे, एवढा थंडावा आहे ना खरंच खूप भारी, एकदम मस्त. आजचा आमचा रविवार एकदम एन्जॉयमध्ये एन्जॉय करून घेतोय बस. आयुष्यात दुसरं काय आहे मित्रांनो, छोटंसं लाईफ आहे, एन्जॉयमध्ये जगायचं आहे बस. आजकाल क्षणाचाही भरोसा नाही, त्यामुळे एक एक क्षण आपल्याला एन्जॉयमध्ये जगायचं आहे, त्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं, असंच कमवायचं आणि फिरायचं बस, एवढंच आपलं सध्या टार्गेट आहे. मित्रांनो पाहू शकता वाजले आहेत अडीच, पाऊण तास मित्रांनो आपण या चिंचेच्या झाडाखाली आराम केला. एवढं भारी वाटलं ना, म्हणजे एखादी ए सीची रूम असेल ना ती फेल होईल ह्या चिंचेच्या झाडाखाली, एवढा थंडावा आहे. कधी डोळा लागला कळलं पण नाही. पाऊण तास असं वाटलं की आपण खतरनाक. आता आपल्याला पुन्हा आता गड उतरवाय उतरायचं आहे, तर चला आता निघू एक पाच मिनटात. हळूहळू थोडं थोडं पाहत पाहत आता आपल्याला खाली उतरायचं आहे. चला मित्रांनो पाहू शकता ही आहे शिवछत्रपती स्मारक समिती. समोरनं जाऊन येऊ.
हे येतं का पुढं समोर?
जय जिजाऊ, जय शिवराय. आता मित्रांनो हळूहळू आपल्याला आता परतीचा प्रवास करायचा आहे.
खूप असं छान गार्डन आहे मित्रांनो. ज्या जोशात आपण महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आलो त्याच दोष जोशात आपल्याला आता रिटर्न प्रवास करायचा आहे. त्यामुळे आपण आता थोडं लवकरच निघालोय. आता अडीच वाजत आले आहेत, अडीच वाजले आहेत टोटल, दोन पस्तीस झाले. तर आता त्याच स्पीडने आपण आता गड उतरणार आहोत. अजूनसुद्धा खूप लोक यायला लागले आहेत. चला
ते काय इकडे नाही.
आता उतरताना चढताना पण उतरताना
थांबा, इथे एक फोटो काढ.
बस. अर्धा तास जरी माणूस इथं झोपला ना तरी खुश होऊन जाईल.
स्वर्गात झोपल्यासारखं वाटतं.
हा ना.
शिवाजी महाराज पण आहे. पायरीवर बसून फोटो घ्यायचे.
मित्रांनो, फायनली आपण आता पूर्ण गड उतरून आपण आता पायथ्यापाशी आलो आहे, जिथे आपण बाटल्या दाखवून आपण एंट्री करून आलो होतो. इथे मित्रांनो आपल्या बाटल्या दाखवून आपले पैसे घ्यायचे आहेत, पाहू शकता.
बाटल्या द्यायला लागणार का? तुला बाटला तसं
मित्रांनो पाहू शकता सुमित सोगम.
आपल्या म्हणजे सगळे बाकीचे आले येऊन निघून गेले.
हे घ्या पाचशे वाले.
मित्रांनो इथे रस्ता चांगला आहे, त्याच्यानंतर झाडं आहेत रस्त्याला आणि थंडावा आहे, त्यामुळे चढायला पण काय गड वाटलं नाही. आणि आता आपण गड पूर्ण उतरलो, जास्ती नाही पाऊण तासच जास्त लागला आपल्याला उतरायला. पाहू शकता तर सव्वा तीन झालेत, अडीचला आपण उतरायला चालू केलो, दोन पस्तीसला, आता वाजले सव्वा तीन. त्यामुळे ठीक आहे, मस्त वाटलं, एन्जॉय केली. गडावरती आल्यानंतर जो एन्जॉय आहे तो
काही नाही वरती थोडंच आहे.
खूप भारी मित्रांनो.
हा ते मोठे हे याच्याहून चार चार पाच पाच पट आहे.
आता आपण आता पार्किंगपाशी आलोय, गाडी आता
We found our way into the grace again. Let's not pretend our hearts have left.
झाला मित्रांनो. फायनली आपला शिवनेरी गड पाहून महाराजांचं दर्शन घेऊन फायनली आपण आता गडाच्या पायथ्यापाशी आलोय. जाता आता म्हणलं आपण थोडा उसाचा रस पिऊ आणि मग डिरेक्टली आपण जी गाडी स्टार्ट करू ते डिरेक्टली आपल्याला जायचं आहे घरी. तर मित्रांनो चला आता थोडा मस्त रस पितो थंडगार आणि मग आपल्या रिटर्न प्रवासाला सुरुवात करायची आहे. चला.
खुर्चीसाठी सगळं काही खुर्चीसाठी.
Let's not pretend. Just stay.
मित्रांनो, फायनली वाजले आहेत साडेपाच आणि आपण आता घरी आलो आहे. खूप एन्जॉय केली, जास्ती काय त्रास झाला नाही, कारण रस्ते वगैरे पण चांगले आहेत आणि गड चढायला पण एकदम रस गडाचे रस्तेसुद्धा आत वर जाताना चांगले केले आहेत, त्यामुळे जास्ती त्रास झाला नाही. महत्त्वाचं म्हणजे पाणी सोय पण गडावरती जागोजागी ठिकाणी आहे, पानपोया. आणि खूप एन्जॉय केले मित्रांनो. मी प्रशांत गेलो होतो, तुम्हाला मी हे सर्व व्हिडिओद्वारे दाखवेनच. तर मित्रांनो, आता मस्त घरी आलो आहे, फ्रेश वगैरे होतो. सोबत मित्रांनो हा आपल्याला व्हिडिओसुद्धा एडिट करायचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching, bye.